या क्षणाची मोठी बातमी मिळते आपल्याकडे. काल पाकिस्तानच्या F-16 विमान पाडलं होतं. या विमानाचे आता अवशेष सापडलं होतं. कालच्या धुमश्चक्रीत भारतानं F-16 हे विमान पाडलं होतं. पाकव्याप्त काश्मीरमध्येच विमानाचे अवशेष सापडलेले आहेत. पाकच्या F-16 विमानाचे अखेर अवशेष सापडलेले आहेत. भारतानं पाडलेलं हे पाकिस्तानचं विमान होतं आणि याच विमानाचे अवशेष आता सापडलेले आहेत. या क्षणाची मोठी बातमी, पाकिस्तानचं F-16 विमान पाडल्यानंतर पाकिस्तानकडनं पुरावे काय पुरावे काय असा प्रश्न विचारण्यात येत होता. मात्र F-16 विमानाचे अवशेष आता सापडलेले आहेत. हे आपण पाहतो एक्सक्लुझिव्ह दृश्य आपल्याकडे आहेत, एक्सक्लुझिव्ह छायाचित्र आपल्याकडे आहेत. F-16 विमानाचे अवशेष सापडलेले आहेत लष्करांना आणि ही तीच दृश्य आहेत. F-16 हे विमान काल भारताच्या हद्दीत घुसलं होतं, मात्र त्यांना पुन्हा हुसकावून लावताना परत पाकिस्तानच्या सीमेत सोडताना हे MiG-21 विमानानं हे F-16 विमान पाडलं होतं. भारताच्या MiG-21 विमानाकडनं या ठिकाणी F-16 विमान हे पाडण्यात आलं होतं आणि त्याचे आता अवशेष सापडलेले आहेत. आमच्या प्रतिनिधी वैशाली मालेवार आपल्यासोबत आहेत. वैशाली, पाकिस्तानच्या F-16 विमानाचे अवशेष सापडलेले आहेत, आणखीन काय माहिती मिळते?
अगदी काल ज्या प्रकारे भारताने म्हटलं होतं की पाकिस्तानने भारतामध्ये जबरन घुसण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यामध्ये त्याचा F-16 जो विमान आहे तो आम्ही पाडलेला आहे, पण त्याला पाकिस्तानने एक्सेप्ट केलं नव्हतं. त्याचं म्हणणं होतं की F-16 आम्ही उडवलेलाच नाही, इथून तुम्ही कसं पाडलेलं आहे. पण त्यानंतर आज जो त्याचा मटेरियल सापडलेला POK बॉर्डरवर, त्याचे फोटो समोर आले. त्यानंतर आता पाकिस्तानचे जे नेहमी जो आपले स्टेटमेंट चेंज करत असते त्याला पुन्हा एकदा आपलं स्टेटमेंट चेंज करावं लागलं असं दिसत आहे. आणि पाकिस्तानचा जो खरा चेहरा आहे तो म्हणता येईल की दिवसेंदिवस समोर येत आहे. अशा प्रकारचे ज्या घटना ते घडत आहेत, अशा प्रकारचे जे षडयंत्र रचत आहेत ते दिसत आहेत समोर. आणि भारताने जे ऍक्शन घेतली होती ती आतंकवादाच्या विरोधात होती, ते कुठल्याही राज्याच्या किंवा कुठल्याही देशाच्या विरोधात नव्हती. मग पाकिस्तानकडनं अशा प्रकारे ज्या त्यांच्या एअरपोर्टचा जो मिसयूज आहे तो करणं कुठेतरी भारताच्या पक्षात जाणार आहे. MiG-21 यांनी त्या F-16 वर अटॅक केला होता आणि तो पाडलेला होता जेव्हा तो भारतात एंट्री करत होता.
नक्कीच ही एक मोठी बातमी आहे या क्षणाची, पण या सगळ्याच्या निमित्तानं F-16 आमचं विमानच नाही असा असलेला कालचा दावा आणि आज येणारं विमानाचं अवशेष यानं पाकिस्तानच्या लष्कराला, पाकिस्तान जनतेला च्या समोरच आता खोटारडेपणा उघडा झालाय का?
अगदी हे नेहमीच आहे. म्हणजे त्यांनी आधी एक्सेप्ट केलं होतं की भारताचे 2 पायलट त्यांच्याकडे आहे, त्याच्या आधी म्हटलं होतं की आमच्याकडे त्यांनी कुणाला मारलंच नाही. म्हणजे त्यांचे स्टेटमेंट्स हे नेहमी बदलत असतात. तर आज जो ज्या प्रकारे काल F-16 विषयी बोलत होता पाकिस्तान की आम्ही F-16 विमान उडवलाच नाही, त्यामुळे तुम्ही पाडला कुठला विमान, तर आज ज्या ह्या फोटो समोर आले, इव्हन पाकिस्तान मीडियाकडनंच फोटो समोर येत आहेत, त्यामुळे आता त्यांना त्यांचेच लोक उत्तर देत आहेत, आपल्याकडनं उत्तर द्यायची गरजच पडत नाहीये. जे काही होतं सत्य तेच आपण मांडलं होतं भारताकडनं आणि ते सत्य आहे हे आजच्या या फोटोच्या थ्रू प्रूफ होत आहे. आणि म्हणतात की सत्य कधी लपवता येत नाही, सत्य समोर येणारच आहे. पाकिस्तान किती खोटं बोलेल तरी तिथे समोर येणार.
नक्कीच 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 वैशाली,
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.